जग्गू कुठे चालला? ए जग्या, जग्या, कसा आवाज काढते? अरे अगं धरती कशाला लय त्याला हे नको करू. जाऊ दात लागेल. चावलं का बघ येड्या, चावतोय. चल वरती तुझं वर. ए लुटू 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 कुठे चालला? हं? आणि तू नको बाबा, तुझा काही भरोसा नाही, चावतो तू. बेभरोशी माणूस आहे तू. उठला आहे का आता? अगो बाई.